जो मातृभाषेवर प्रेम करतो तो इतर भाषेचा दुस्वास करूच शकत नाही, असं सांगत लोकसाहित्यापासून आजच्या मराठीपर्यंतच्या भाषेच्या समृद्ध परंपरांचा फडणवीस यांनी आपल्या भाषणात उल्लेख केला. मराठी भाषा विठ्ठल रखुमाईसारखी उदार आणि प्रेमळ आहे. महाराष्ट्राच्या सावळ्या साधेपणाचं हे प्रतीक आहे, असं संमेलनाध्यक्ष अध्यक्षा डॉक्टर ताराबाई भवाळकर यावेळी म्हणाल्या.
मराठी भाषा जी टिकवली ती संतांनी टिकवली. भाषा ही प्रत्यक्ष जीवनात असावी लागते, कारण भाषा ही एक जैविक अशी गोष्ट आहे, जिवंत. जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते, नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही. म्हणून भाषा ही जैविक आहे. आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या.
संत मंडळींनी केवळ अभिजात मराठीचीच पायाभरणी केली नाही, तर आपल्या साहित्यातून छत्रपतींच्या राज्याची पायाभरणी केली, असं त्या म्हणाल्या. भाषा जैविक गोष्ट असून ती बोलली गेली तरच जिवंत राहते आणि ती आपल्या संस्कृतीचं बलस्थान असते. त्यामुळं ती तोडणारी नाही तर जोडणारी ठरते, असं त्यांनी सांगितलं.